बाराव्या दिवशी फोटो आणतात की नाही पूजेला? काय लिहिलेलं असतंय? वैकुंठवासी, कैलासवासी, स्वर्गवासी किंवा ब्रह्म ब्रह्मवासी म्हणूया. काय अडचण आहे? काय आबांचा फोन आलाय वय का? काय म्हणायचं आहे दादा तुम्हाला? मी आता वैकुंठात पोचलोय आणि माझं फोटोवर नाव काय चाललंय? मनान चाललंय महाराज. हे बघवा, या धनाची जर वासना असेल किंवा कुठल्या तरी एखाद्या सत्तेची वासना असेल, वासनेच्या पोटी जन्म घेणे लागे महाराज. पैसा मिळवून ठेवायला लागलं आणि त्याच्यावर
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे,
जन्म घेणे लागे. वास.